ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
कितीही सायन्स ॲडव्हान्स झालं तरी प्रत्येक वेळी आपल्याला देवाची आठवण येते आणि ती खरंच येते, कारण काही आजार असे असतात की ते मिरॅकलनीच बरे होतात. कार्डियाक सर्जरी आम्ही रेग्युलरली करतो, पण काही सर्जरी ज्यांना खरंच इमर्जन्सी म्हणून करायचं असतं, काही सर्जरी ज्याच्यामध्ये ऑपरेशन झाल्यावर आम्ही पेशंट जगणार की नाही याची काहीच गॅरंटी देऊ शकत नाही. काही सर्जरी त्याला खूप वेळ लागतो, आठ तास दहा तास, रक्त प्रॉब्लेम ब्लड प्रॉडक्ट्स खूप लागतात, वीस पंचवीस तीस बाटल्या रक्ताच्या लागतात आणि एवढं सगळं करून सुद्धा आपल्याला सक्सेस मिळेल की नाही किंवा पेशंट बरा होईल की नाही याची गॅरंटी देता येत नाही. अशातल्या हार्टमधल्या सर्जरी ज्या आहेत ज्याच्यामध्ये मुख्य रक्तवाहिनी जी असते त्याला आपल्याला उपचार करायला लागतात. आता ते का करायला लागतात तर मुख्य रक्तवाहिनी आपली मोठी झालेली असते आणि ती मोठी झाल्यामुळे फाटण्याची शक्यता असते. नॉर्मल मुख्य रक्तवाहिनीची साईज ही तीन साडेतीन सेंटीमीटर असते, पण ह्या दोघांच्याही मुख्य रक्तवाहिन्या जवळजवळ सात सेंटीमीटर म्हणजे सत्तर मिलीमीटर पर्यंत मोठ्या झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्या फाटत गेल्या होत्या. आता लगेच ऑपरेशन नाही केलं, लगेच म्हणजे किती लगेच असतं की निदान झाल्यापासून पुढच्या सहा ते आठ तासामध्ये या सर्जरी करायला लागतात, कारण एकदा मुख्य रक्तवाहिनी फाटायला सुरुवात झाली की ती तिच्यात जर रक्तस्राव झाला तर पेशंटच्या जीवाला धोका होऊ शकतो, किंवा फाटत फाटत समजा ती मेंदूच्या रक्तवाहिनीकडे गेली, किडनीच्या रक्तवाहिनीमध्ये गेली तर त्याच्यामध्ये आजार होऊ शकतो. म्हणून अगदी कमी विंडो पिरियडमध्ये या सर्जरीज आपल्याला करायला लागतात, इमर्जन्सीमध्ये करायला लागतात. आणि ह्याच्यात नातेवाईकांचं सुद्धा आपल्याला कौतुक करायला लागेल, कारण एकतर हे ऍक्सेप्ट करायला फार अवघड असतं की आत्तापर्यंत आमचा पेशंट एकदम चांगला आहे, आता सडनली छातीत दुखायला लागलं आणि डॉक्टरनी डॉक्टर केलं त्यांनी असं सांगितलं की आता यांचं काय खरं नाही, हे वाचतील का नाही त्याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही. तर this is a very traumatic situation. So first thing is they have to accept it की असं काहीतरी आपल्या पेशंटला झालेलं आहे, आणि दुसरं मग डॉक्टरवर विश्वास ठेवल्यावरतीच हे सगळं प्रोसेस पुढे होते. कारण जेव्हा आम्ही अगदी स्पष्ट शब्दात सांगायला असाल तर डेथ ऑन टेबल, की ऑपरेशन करताना जीवाला धोका होऊ शकतो, वाचण्याची शक्यता दहा वीस टक्केच आहे, ऐंशी टक्के वेळा पेशंटच्या जीवाला धोका होणार आहे, हे त्यांनी ऍक्सेप्ट करणं, हॉस्पिटलवर आणि डॉक्टरांवर तो विश्वास ठेवणं आणि मग आम्ही सर्जरीला पुढे जाणं. तर ह्याच्यात खरंच आम्हाला तो हुरूप केव्हा येतो की नातेवाईक जेव्हा म्हणतात की ठीक आहे करा तुम्ही, जे काय आहे ते ऍक्सेप्ट करायला आम्ही तयार आहे. तर अशा प्रकारच्या ह्या दोन्ही कॉम्प्लेक्स सर्जरी होत्या.
ज्याच्यामध्ये मुख्य रक्तवाहिनी फाटलेली होती, आपण मुख्य रक्तवाहिनी बदलली, नंतर मेंदूकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या होत्या त्या सुद्धा बदलल्या. नंतर ज्या आपल्या फिमेल पेशंट आहेत त्यांच्यामध्ये आपण जो थोरॅसिक एओर्टा आपण म्हणतो तो सुद्धा बदलला. तर बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स सर्जरीज आहेत. अशा प्रकारच्या सर्जरीज फार कमी होतात आणि ॲज I said की सक्सेस रेट पण फार कमी असतो या सर्जरीमध्ये. अख्ख्या भारतामध्ये जी एलिफंट ट्रंक नावाची सर्जरी आपण केलेली आहे ती अगदी काही शंभरात म्हटलं तरी सांगता येईल आपल्याला की आतापर्यंत तेवढ्या सर्जरी इथे भारतामध्ये झालेल्या आहेत. त्यापैकी एक यशस्वी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आपण केलेली आहे. आमची जी टीम आहे, ॲनास्थेटिस्ट आहेत डॉक्टर शंतनू, परफ्युजनिस्ट डॉक्टर धुमाळ आहेत आणि बाकी सगळं नर्स नर्सिंग स्टाफ आणि ॲडमिनिस्ट्रेशनचं पण आम्हाला भरपूर सहाय्य ह्याच्यात लाभलेलं आहे, जेणेकरून we could make this surgery successful. आणि you can see की एक महिनाभरापूर्वी या सर्जरी झालेल्या आहेत आणि patients are absolutely fine, walking and going back to their normal life. तर definitely this is an achievement.
बरोबरीने बसले, तुम्हाला वाटणार नाहीत की ते पेशंट आहेत, इतके ते आता फिट अँड फाईन झालेत. आपल्या सगळ्यांना साधारण माहीत असते की हृदयाच्या सर्जरी म्हणजे बायपास सर्जरी किंवा वॉल रिप्लेसमेंट सर्जरी. त्याच्या व्यतिरिक्त ही कुठला वेगळा प्रकार आहे? तर हा तेवढाच रेअर गोष्ट आहे की जे हार्टमधून जी मोठी रक्तवाहिनी निघते, ज्याला आओर्टा म्हणतात, तो डिसेक्ट होणं, फाटणं किंवा मोठा होणं, एनलार्ज होणं. यामध्ये महत्वाची गोष्ट सर्जरीचं, सर्जनचं स्किल सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण खूप कॉम्प्लेक्स एरिया आहे सगळा. तिथून अनेक रक्तवाहिन्या पटापट बाहेर पडत असतात, ज्याच्यातून हाताला जाणारे असतात, मेंदूकडे सप्लाय करणारे असतात, पूर्ण शरीराला खालच्या भागाला सप्लाय करणारे असतात. त्यामुळे तो ती जागा इतकी मोक्याची आहे. आपण जसं म्हणतो की एखादा मोठा चौक येतो जिथे भरपूर रस्ते एकत्र येतात किंवा बरेच रस्ते निघतात, तशी ती जागा आहे. जसं इकडे याच्यात दाखवलेलं आहे चित्रात त्याप्रमाणे. तर सर्जनचं स्किल सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की मेटिक्युलसली एक एक रक्तवाहिनी सेपरेट करून तिला दुसरी रक्तवाहिनी जोडली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये रक्तस्राव होता कामा नये, कारण एकदा त्याच्यात पुन्हा रक्तस्राव सुरू झाला की तो कंट्रोल करणं अवघड असतं. आणि त्याच वेळेला मेंदूला रक्तपुरवठा, तर या केसमध्ये आपल्याला ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की हार्ट लंग मशीन किंवा बायपास मशीनवरती आपण पेशंटला नेतो, पूर्ण रक्त तिकडे ट्रान्सफर केलं जातं. तर या केसमध्ये साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी पूर्ण खालच्या बाजूचा रक्तप्रवाह थांबवावा लागला होता. त्याला टोटल सर्क्युलेटरी अरेस्ट असं म्हणतात, की पूर्ण शरीरामध्ये अशी कंडिशन आहे की कुठूनच कुठे रक्ताचा प्रवाह नाहीये. हे इमॅजिन करायला खूप अवघड गोष्ट आहे. सध्या आपण सगळे प्रत्येक अवयवाला रक्त पुरवठ्याची गरज असते, तर ते महत्वाचं काम हार्ट लंग मशीन जे परफ्युजन असतात त्यांच्याकडून केलं जातं आणि त्यावेळेला मेंदू हा इतक्या वेळासाठी टॉलरेट नाही करू शकत रक्तपुरवठा न होणं, तर त्याच्यासाठी सेरेब्रल प्रोटेक्शन एक इम्पॉर्टंट गोष्ट असते, ज्याच्यामध्ये सरांनी तिकडचा सुद्धा प्रवाह नीट ठेवण्यासाठी तिकडच्या बाजूला कॅन्युला म्हणजे एखादी नळी टाकून त्याच्यातून रक्तप्रवाह चालू ठेवणे या गोष्टी केल्या. इव्हन भूल देण्याच्यासाठी पण चॅलेंजेस असतात की मेंदू पूर्ण व्यवस्थित फंक्शनिंग राहायला पाहिजे. पूर्ण सर्जरी केली आणि त्याच्यानंतर समजा मेंदूला इजा झाली किंवा मेंदूतून जो स्पायनल कॉर्ड जातो त्याला इजा झाली, तर असं करून सर्जरीचा सक्सेस होणार नाही. म्हणजे पेशंट हार्टच्या वाईज बरा झालाय पण हातापायात शक्ती नाही राहिली आहे, एखादा.